Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, Nagar news twenty four मध्ये आपलं स्वागत.
भगवान परशुराम मंदिरासाठी सर्वतोपरी सहकार्य करू, आमदार संग्राम जगताप. भगवान श्री परशुराम मंदिराच्या व परशुराम भवनाच्या कामास पूर्णत्वाकडे घेऊन जाण्यासाठी आपण सकल ब्राह्मण महासंघास सर्वतोपरी सहकार्य करू, असे आश्वासन अहमदनगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी दिले. सकल ब्राह्मण समाज महासंघाच्या वतीने आयोजित भगवान श्री परशुराम मंदिराच्या भूमिपूजन सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. या कार्यक्रमास आमदार अरुणकाका जगताप, श्री देवदास स्वामी मठाचे श्री समर्थ भक्त मंदार बुवा रामदासी, दंतोपंत पाठक, वेदशास्त्र संपन्न महेश रेखे, सागर कुलकर्णी, बाळासाहेब पंढरपूरकर, निलेश धर्माधिकारी, हरिभक्तपरायण श्रीमती प्रभाताई भोंग, सकल ब्राह्मण समाज महासंघाचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ पोद्दार, समन्वयक विजय देशपांडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपतदादा बारसकर, नगरसेवक सागर बोरुडे, प्रकाश भागानगरे, अजिंक्य बोरकर, प्राध्यापक माणिकराव विधाते आदी मान्यवर यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. आमदार संग्राम जगताप यांचे आजोबा बलभीमराव जगताप यांच्या नावाने एक लाख अकरा हजार रुपयांची देणगी, तर उद्योजक राजेश भंडारी यांच्या वतीने दोन लाख अकरा हजार रुपयांची देणगी त्यांनी जाहीर केली. यावेळी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संपतराव बारसकर, सुमित कुलकर्णी यांचीही भाषणे झाली. मान्यवरांच्या हस्ते श्री परशुरामांच्या प्रतिमेचे पूजन, दीपप्रज्वलन, मंदिराचे भूमिपूजन आणि कोनशिलेचे अनावरण झाले. यशवंत आंबेकर, सुपर्णा देशमुख यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर मंगेश मिसळ यांनी आभार मानले. सामुदायिक पसायदानाने या कार्यक्रमाची सांगता झाली. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Ambekar साहेब, आता तुम्ही सांगितलं, कारण की आता चार वाजल्यापासून लोक आलेली आहेत आणि संध्याकाळ जशी होत जाते तसं बरेच लोकांना घरचे वेळ लागतात, घरचे कामं भरपूर लोकांना असतात, त्यामुळे फार वेळ घेणार नाही, कारण की आता शनिवारचाही दिवस आहे, उद्या सुट्टीचे वेळ असतात परत. पण खरं तर बऱ्याच वर्षापासून आपण सर्व मंडळी प्रतीक्षेत होतो की समाजाची दिशा काय आहे, आणि म्हणून प्रत्येक जणाची वेगवेगळी एक संघटना असते, प्रत्येक जण आपापलं एक व्यासपीठ निर्माण करत असतं आणि त्याच्यावरून आपलं एक काम अध्यात्माचं असो, आपल्या चांगल्या विचाराचं असो, आपले कुठलंही काम असेल तर त्या त्या क्षेत्रामधले एक मंडळी आपण सर्व मंडळी करत असतात. आणि अशा रीतीनं आपल्या देखील समाजाच्या वेगवेगळ्या संघटना या नगर शहरामध्ये असतील, जिल्ह्यामध्ये असतील, या कार्यरत होत्या आणि यांच्या माध्यमातून अनेक वेळेला की समाज एकत्र आला पाहिजे आणि एकत्र येऊन कुठेतरी दिशा ठरली पाहिजे. आणि या चर्चेला खरं तर वेग येतो तो फक्त निवडणुकीच्या काळामध्ये, कारण ज्या वेळेला निवडणुका आल्या सगळ्यांना वेध लागतात, या समाजाची बैठक घ्या, त्या समाजाची बैठक घ्या आणि बैठका घेऊन त्यांना आश्वासित करा की आता तुमच्या काय समाजाचे प्रश्न आहेत. आता समाजाचे काय प्रश्न आहेत ते प्रत्येकाला माहिती असतात, पण ते काही ना काही नवीन संपर्क साधण्याचं एक निमित्त असतं. आणि म्हणून त्या कार्यकाळामध्ये अनेक लोक येत असतात आपल्याकडे. आपल्यालाही आशावादी, आपण प्रत्येक मनुष्य आशावादी असतो आणि आशावादी राहिलं देखील पाहिजे. आणि म्हणून आशावादी असल्या कारण आपण देखील समाजातली चार माणसं गोळा करतो आणि चार माणसं गोळा करून आपण कुठेतरी ठरवतो की आता या माणसाला आता निवडणुकीदरम्यान तो आलेला आहे तर आपण सर्वजण त्याच्याकडे मागणी मांडूयात. आणि मग आमच्या क्षेत्रातली माणसं असतात की फक्त लोक जमायचं जमा व्हायचा उशीर आहे, ती म्हणतील ते तुम्हाला सांगतो, आश्वासन द्यायला सगळी मंडळी तुम्हीच म्हणले का तयार असतात. ही वस्तुस्थिती आहे, माणसं तयारच असतात. तर पुढचा मागचा कशाचा विचार न करता त्याला वाटतं. आणि आम्ही जेव्हा नवीन नवीन होतो आम्ही म्हणायचो असं काही बोलू नका, त्या निवडणूक झाल्या पाहू म्हणायचे. पण आमच्यासारख्याला बरीच लोक नवीन नवीन म्हणायचे की तुम्ही आश्वासन देऊन टाका, नाही बाबा जे पूर्ण होणार नाही ते आश्वासन कदापि आपण देणार नाही.
धर्मियांचे आराध्य दैवत चिरंजीवी भगवान परशुरामांना मी प्रथमतः वंदन करतो. मी सकल ब्राह्मण समाज महासंघाचा अध्यक्ष या नात्याने व्यासपीठावर विराजमान झालेल्या सर्व मान्यवरांचे, समोर उपस्थित असलेल्या नगरमधील सव्वीस ब्राह्मण संघटनांच्या अध्यक्षांचे, ब्राह्मण संघटनांमध्ये सेवा कार्य करणाऱ्या आजी व माजी पदाधिकारी, सर्व परशुराम सेवकांचे व उपस्थित माता बंधू भगिनींचे मनापासून स्वागत करतो. आपणास कळविण्यास अतिशय आनंद होतो आहे की तमाम समाज बंधू भगिनींची बऱ्याच वर्षांपासून असणारी चिरंजीवी श्री भगवान परशुरामांचे भव्य मंदिर व परशुराम भवनाची पूर्ती आज होत आहे. मागील महिन्यातच आपण नगरमधील सव्वीस ब्राह्मण संघटना एकत्र करून सकल ब्राह्मण समाज महासंघाची स्थापना केली व या सकल ब्राह्मण समाज महासंघाच्या माध्यमातूनच या नूतन मंदिराची व परशुराम भवनाची निर्मिती होत आहे.
आपण परशुरामांच्या मंदिराची व जी आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाने, प्रयत्नाने आपल्या समाजासाठी जी जागा उपलब्ध झाली, मी समाजाच्या वतीने व जेवढे समाजाचे घटक आहेत सगळ्यांच्या वतीने एक मनापासून धन्यवाद म्हणतो की जो शब्द त्यांनी दिला होता तो आज आपल्या इथं पूर्ण झाला.
मंदार बुवा, आम्ही राजकीय पार्श्वभूमीवर ज्यावेळेला काम करतो, मी सर्व समाजाला एक आठवण करून देतो की ज्या वेळेला समाजावर एक वाईट वेळ येते, एक द्वेष्ट भावनेतून टीकास्त्र होतं, त्या अस्त्राला आपल्या पाठी राखायला अभिमानाने सांगतो की संग्राम भैया जगताप हे उभे राहिले. आपल्याच पक्षामध्ये आपल्याच पक्षाकडच्या एका व्यक्तीकडे ब्राह्मण समाजावर टीका झाली, त्या व्यक्तीच्या विरोधात चुकीला चूक म्हणायची हिंमत ठेवणारा दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये एकच आमदार होता, तो संग्राम भैया जगताप होता. हे खूप अवघड आहे मंदार बुवा, हे सांगायला मला अवघड आहे की त्याच पक्षात राहून त्या आमदाराची भूमिका घ्यायची आणि एका समाजाच्या मागे उभं राहायचं, ही भूमिका घेणं फार अवघड.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.